अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. सहा मे दोन हजार चोवीस रोजी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन होता तेव्हा सर्व स्वामी भक्तांनी सेवा केल्या. काही भक्तांनी एकवीस दिवसांची सेवा केली तर काही भक्तांनी अकरा दिवसांची सेवा केली, तर काही भक्तांना सेवा करणे शक्य झाले नाही. तर आज आपण पाहूया स्वामी पुण्यतिथीनिमित्त स्वामींची एकवीस दिवसाची सेवा कशी करावी, कधी करावी व कोणत्या आहेत त्या सेवा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख संकट चालू आहेत, ते काही संपायचं नाव घेत नाहीत. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्यावर येणाऱ्या संकटांचा जो काही वेध असतो तो नक्कीच कमी होतो. तर तुम्ही पण स्वामींच्या पुण्यतिथीच्या आधी आणि स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी नक्कीच सेवा करा. आता काही जण म्हणतात दुःख तर संपायचं नावच घेत नाही, मग सेवा करून तरी काय उपयोग? तर बघा, दुःख कोणाला नाहीये. प्रभू श्रीरामांनाही वनवास भोगावा लागला होता. माता सीतेला अग्निपरीक्षा द्यावीच लागली होती. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही तर कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो तसेच दुःखामागेही सुख असते. ते दिसायला थोडासा उशीर लागतो एवढेच, पण उशिरा मिळालेले फळ हे नेहमीच गोड असते. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल तर स्वामी तुम्हाला कशाचीही कमी भासू देणार नाही आणि स्वामी तुम्हाला कधीही एकटं टाकणार नाही. तुमच्या प्रत्येक संकटामध्ये ते तुम्हाला मार्ग दाखवतील. फक्त स्वामींवरती तुमची श्रद्धा आणि विश्वास अतूट असायला हवा. तर कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत हे आज आपण जाणून घेऊया. सोळा एप्रिलपासून ते सहा मे पर्यंत म्हणजे या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायच्या आहेत. आज आपण तीन सेवा जाणून घेऊया. त्यातील कुठलीही तुम्हाला जी सेवा शक्य असेल ती एक सेवा तुम्ही करू शकता. आणि ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी कोणती सेवा करावी हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, जे की अमृतासमान ग्रंथ आहे, जो की स्वामींचा अत्यंत प्रिय ग्रंथ आहे. तर स्वामी चरित्र सारामृत हे आपल्याला दररोज वाचायचे आहे. तुम्ही अगदी दररोज सोळा तारखेपासून दररोज एक पारायण असे एकवीस पारायण तुम्ही या काळामध्ये करू शकता. या काळामध्ये केलेले सेवेचे फळ हे शंभर टक्के भेटते, कारण या काळामध्ये दत्ततत्व हजार पटींनी उपस्थित असते. त्यामुळे आपण केलेली सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचतेच.
ही सेवा तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता आणि संकल्प न करताही करू शकता. बऱ्याच जणांना वर्किंगमुळे, कामामुळे, घरात लहान बाळ असतं तर पारायण करणं जमत नाही, पण त्यांची इच्छा खूप असते की स्वामी चरित्र सारामृत मला स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त वाचायचंच आहे. तर अशा वेळी तुम्ही स्वामी चरि स्वामीचरित्र सारामृतचे दररोज तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. पहिला अध्याय जो असतो तो भूतकाळासाठी मानला जातो, दुसरा अध्याय जो असतो तो वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय जो असतो तो आपल्या भविष्य काळासाठी असतो. तर अशा प्रकारे तुम्ही दररोज तीन अध्याय पठण करायचे आहेत. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत तुम्ही पठण करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. मग हा ही वेळ सोडून तुम्ही दिवस दिवसभरामध्ये कधीही पठण करू शकता. ही सेवा तुम्ही संकल्प करून सुद्धा करू शकता. संकल्प कसा करावा हे सर्वांना माहितीच आहे. उजव्या हातामध्ये एक फूल घ्या, हळद कुंकू घ्या, अक्षता घ्या, थोडंसं पाणी घ्या, तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा, तुम्ही कुठे राहता ते सांगा. तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोला आणि तुम्ही कोणत्या इच्छेसाठी किंवा कोणतं संकट दूर व्हावं यासाठी ही सेवा करत आहात ते स्वामी महाराजांना सांगा आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करायचा आहे. अगदीच डिटेलमध्ये तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ मिळून जातील की संकल्प कशा पद्धतीने करायचा आहे. स्वामी माऊलींना माहीतच आहे आपल्याला काय हवं आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराज आपल्याला देणारच आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही फक्त निस्वार्थी मनाने सेवा करत राहा. दुसरी सेवा म्हणजे नामस्मरण. अगदी उठता बसता तुम्ही नामस्मरण करू शकता, कधीही तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही अगदी कामामध्ये आहात, अशा अगदी कुठेही कसंही तुम्ही नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही स्वामींच्या समोर बसून अकरा माळी एकवीस दिवस जप करायचा आहे. आणि ज्यांना ही सेवा करणं शक्य नाही त्यांनी त्यांना ज्यावेळी वेळ असेल तेव्हा तुम्ही अगदी कामात असाल, काहीही करत असाल तेव्हा केला तरीही चालेल. आता बऱ्याच जणांना वाटेल की उठता बसता किंवा कामात असताना आपण जर नामस्मरण केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळतं का? तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचे तुम्ही कसेही नामस्मरण करा, त्याचे फळ हे मिळतेच. आपण जसं शेतामध्ये बी पेरतो तेव्हा आपण पाहतो का की त्या बीचं तोंड वर आहे की खाली आहे? आपण डायरेक्ट पेरून टाकतो, मग ते बीचं तोंड वर जातं, खाली जातं किंवा जमिनीच्या कुठल्याही कोपऱ्यात जातं, पण तो जो कोंब आहे तो बरोबर त्या तोंडात, म्हणजे जिथे त्या बीचं तोंड आहे तिथे कसंही बाहेरून वेडंवाकडं वळण घेऊन त्या जमिनीतून बाहेर येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करते, त्याला योग्य मार्गावर आणून सोडते. हा मंत्र घरातील सर्वांनी सर्व व्यक्तीने जर जपला तर जशी जशी जपसंख्या वाढत जाते तशी तशी परिस्थिती सुधारते आणि ज्यावेळी तुमचा सहा लाख जप होतो त्यावेळी त्याची प्रचिती येते असं म्हटलं जातं.
या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु संततीविषयीची चिंता मिटते, मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते, पुढे घडणाऱ्या संकटांची सूचना मिळत राहते, सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी शक्तीचे तेज दिसून येते. असा हा सुलभ जप सर्वांनी करावा. अगदीच तुम्ही स्वामींसमोर बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं अकरा माळी जप करू शकता. तिसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र. तारक म्हणजे तारणारा, आपल्याला सर्व संकटातून तारणारा स्वामींनी दिलेला आशीर्वादरूपी प्रसाद म्हणजे तारक मंत्र आहे. हा तारक मंत्र रोज म्हणावा. हा घरातील कोणतीही व्यक्ती म्हणू शकते. तारक मंत्र आपल्याला दररोज अकरा वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणण्याच्या आधी तुम्ही देवघरात स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसा, एक तांब्याभर पाणी घ्या, त्यावर उजवा हात ठेवा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. मग हे तारक मंत्र त्याचा आपलं तीर्थ तयार होतं. हे जे तीर्थ आहे ते घरातील सर्व सदस्यांना प्यायला द्यावं. यामुळे घरामध्ये जर कोणी आजारी असेल, घरामध्ये काही बाधा असेल, इडापिडा असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा अशी जी काही संकटे आहेत ती नक्कीच दूर होतात. तुमची, तुमच्या मुलांची, तुमच्या घराची प्रगती होते. तुम्ही ही सेवा रोज करा आणि त्याचे अनुभव स्वतः घ्या. खूप जणांना या सेवेचे अनुभव आलेले आहेत. आणि जेव्हा थोडंसं पाणी त्या तांब्यामध्ये राहतं तेव्हा ते पाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडावं. फक्त बाथरूम आणि टॉयलेटमध्ये शिंपडू नका. हे पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, इडापिडा असते ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धीचा संचार होतो. ज्यांना स्वामींच्या समोर बसून तारक मंत्र म्हणणं जमत असेल त्यांनी आवर्जून ही सेवा करावी. आणि ज्यांना शक्य नाही, वेळ वेळेअभावी त्यांना स्वामींच्या समोर बसून तारक मंत्र म्हणणं शक्य नाही, तर तुम्ही अगदीच मोबाईलवरती लावून हा तारक मंत्र श्रवण जरी केला ना तरीही चालेल. तुमची सर्व जी काही कामे आहेत ना ती या तारक मंत्रामुळे व्यवस्थित पार पडतात. स्वामी तुम्हाला कशाचीच कमतरता भासू देत नाही. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही नानी त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवीरे प्रचिती न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth bless you all.